खोतवाडी हायस्कूल येथे जागतिक योग दिन उत्साहात साजरा. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील शांतिसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था रामानंदनगर संचलित खोतवाडी हायस्कूल खोतवाडी येथे 21 जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
21 जून हा दिवस सर्वत्र जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. याच अनुषंगाने खोतवाडी हायस्कूल येथे शुक्रवारी सकाळी योग समन्वयक SK Hemgire व SP Chougule यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांकडून विविध योगांची आसने करून घेण्यात आली. यामध्ये प्राणायाम, कपालभाती, भुजंगासन, ताडासन, मकरासन इत्यादी योग साधनांचे प्रकार यावेळी करण्यात आले. यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक सागर चुडाप्पा व विद्यालयाचे पर्यवेक्षक यासीन मुजावर यांनी योगांचे महत्त्व व गरज याविषयी आपल्या मनोगतातून सांगितलं. या प्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.